पाचोऱ्यातील फौजी जवान लग्नाच्या बोहल्यावरुन उतरताच देशाच्या सीमेवर रवाना. हळद फिटली नाही, मेहंदी मिटली नाही. मागील आठवड्यात काश्मीर पहलगाम इथं झालेल्या पाकिस्तानी दहशतवादी हल्ल्याच्या निषेधार्थ भारत सरकारने 7 मे रोजी सिंदूर ऑपरेशन यशस्वी केलं. यामध्ये 9 ठिकाणी हवाई मारा करत पाकिस्तानी दहशतवाद्यांचा खात्मा केला असून भारत आणि पाकिस्तानमध्ये कोणत्याही वेळेला युद्धजन्य परिस्थिती निर्माण होऊ शकते. यामुळं जे जवान घरी सुट्टीसाठी आले होते अशा सर्व जवानांना सीमेवर बोलावण्याचे आदेश प्राप्त झाल्याची प्राथमिक माहिती मिळाली आहे. यामध्ये जळगाव जिल्ह्यातील पाचोरा तालुक्यातील खेडगाव नंदीचे गावातील असलेल्या मनोज ज्ञानेश्वर पाटील यांचा चिसौका यामिनी हिच्याशी नुकताच 5 मे रोजी विवाह संपन्न झाला होता. परंतु विवाह झाल्यावर तात्काळ त्यांना सेवेमध्ये रुजू होण्याचे आदेश आले होते. मनोज याने आपल्या अर्धांगिनीला परत येण्याचा विश्वास देऊन देशाची सेवा करण्याचा मार्ग निवडला असून देशसेवेचं धाडस दाखवून पुन्हा आपल्या नियुक्तीच्या ठिकाणी रवाना झाला. या धाडसी निर्णयाचं सर्वत्र परिसरात मनोज पाटील यांचं अभिनंदन व कौतुक करण्यात येत आहे. यावेळी पाचोरा काँग्रेस तालुका अध्यक्ष सचिन सोमवंशी यांनी जवान मनोज पाटील यांच्या घरी जाऊन सत्कार केला. युद्ध होऊ नये आणि जवान परत यावा म्हणून परमेश्वराला प्रार्थना केली. पाटील परिवाराला धीर देत आपल्या उत्तर महाराष्ट्रातील हा अभिमानाचा दिवस आहे. देशाच्या सुरक्षिततेसाठी जवान मनोज पाटील यास हळद फिटली नाही आणि मेहंदी मिटली नाही अशा स्थितीत कॉल येणं हा सर्वांसाठी अभिमान वाटावा असा प्रसंग असल्याचं शेवटी श्री सोमवंशी म्हणाले. पाचोरा शहरातील स्वर्गीय राजीव गांधी कॉलनीत सध्या मनोज पाटील यांचा रहिवास होता, तिथूनच ते रवाना झाले. त्याचबरोबर गावातील ज्येष्ठ नागरिकांच्या वतीनं सदर सैनिक आमच्या गावाची शान असून आमचा सैनिक एक नव्हे तर 10 पाकिस्तानींचा खात्मा करूनच विजय मिळवतील असा विश्वास या ठिकाणी व्यक्त केला. यावेळी सेवानिवृत्त पोलीस अधिकारी विजयसिंग पाटील यांनी देखील सत्कार केला. पाचोरा रेल्वे स्थानकावर जवान मनोज पाटील यास देशाच्या सरहद्दीवर रवाना करताना आईवडील आणि पत्नी, भाऊ यांच्यासह इतरांचे अश्रू अनावर झाले होते.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.